सन्माननीय सदस्य Sunilji Rane.
अध्यक्ष महोदय, हा जरी भांडूपचा विषय असला, कांजूरमार्ग आणि भांडूपचा, तरी अध्यक्ष महोदय mumbai मध्ये borivali येथे सुद्धा एक फार मोठं डम्पिंग ग्राउंड आहे आणि कालांतराने त्यावेळेला साधारण एकोणीसशे नव्याण्णव पासून जनतेने हजारो लोकांनी तिथे आंदोलनं केली आणि तो डम्पिंग ग्राउंड बंद केला. पण अध्यक्ष महोदय, त्या डम्पिंग ग्राउंडवर आजही, ज्याला gorai म्हटलं जातं, त्या gorai येथे असलेल्या डम्पिंग ग्राउंडवर आता कचरा सेग्रेगेशनच्या नावाने हजारो मेट्रिक टन कचरा आणला जातो. अध्यक्ष महोदय, पावसाळ्याच्या या अशा परिस्थितीमध्ये जवळजवळ सातशे आठशे टन कचरा तिथे जमा झालेला असतो. मी स्वतः जाऊन तिथे अनेक वेळेला त्या डम्पिंग ग्राउंडमध्ये आतमध्ये गेलो, त्या कचऱ्याची विल्हेवाट लावत असताना सेग्रेगेशनच्या नावावर हाच कचरा इथून उचलला जातो आणि तो माहुलपर्यंत किंबहुना तो कांजूरमार्गला पण नेला जातो.
प्रश्न प्रश्न घ्या.
प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय की borivali येथे gorai येथे असलेला हे डम्पिंग ग्राउंड कचरा सेग्रेगेशनच्या नावाने सुरू असलेलं, त्याच्या आजूबाजूला अनेक इमारती उभ्या राहिल्या आहेत, हे संपूर्णपणाने बंद केलं पाहिजे आणि नागरिकांना होणारा त्रास, नागरिकांच्या आरोग्याला होणाऱ्या तक्रारी याच्यामधून शासनाने मार्ग काढला पाहिजे. आणि borivali येथे gorai तीन येथे असलेलं डम्पिंग ग्राउंड हे पूर्णतः शहराच्या दृष्टीने, borivaliच्या दृष्टीने आरोग्याला घातकच आहे, ते बंद करण्याची मागणी आपल्या मार्फत मी शासनाला करतो.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी borivaliच्या संदर्भातला जो हा प्रश्न प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, परंतु ही जी लक्षवेधी आहे ती सुनील राऊत साहेबांनी कांजूरमार्ग संदर्भातली विचारलेली असल्यामुळे borivali संदर्भातली सध्या माझ्याकडे माहिती नाही, परंतु ती माहिती पटलावर ठेवण्यात येईल.